हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय काय?
मी गंगाधर माणिकराव पवार, राहणार पोखर्णी देवी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
तर ऑलरेडी मी आता SW या कंपनीच्या माध्यमातून मी श्री गंगाधर रावजी पवार सर यांच्या शेतामध्ये आहे आणि सर हे पेशाने शिक्षक आहेत. तर सर, तुम्ही हे आपल्या SWPचं SANS BIO organic म्हणून जे आपलं औषध आहे, जे ऑल इन वन आहे, त्याचा आपण वापर केलेला आहे खरीपापासून. तर सर, तुम्ही या आमच्या या प्रोडक्टविषयी काय सांगाल?
हे प्रोडक्ट मी खरीप हंगामामध्ये सोयाबीन, कापूस यासाठी वापरलेलं होतं. त्याचा रिझल्ट चांगला आल्याचं मला दिसून आलेलं आहे.
आणि सरनं आता सांगितल्याप्रमाणे सरांनी याच्यामध्ये खरीपामध्ये सुरुवातीला आपलं SANS BIO organic वापरलं आणि तदनंतर सर तुम्हाला ह्या खरीपामध्ये यांची किती समजा की उत्पन्न किती टक्के अपेक्षित होतं, किती टक्के वाढ झाली उत्पन्नामध्ये आपल्या?
अपेक्षित उत्पन्नामध्ये जवळजवळ 25 ते 30% वाढ झालेली आहे.
आणि सर, आता हे आपण रब्बीसाठी सुद्धा कंटिन्यू करता का?
हो, गव्हासाठी आणि जो हरभरा आहे ह्या हरभऱ्यासाठी मी हे वापरणार आहे.
तसंच सर, आपल्याकडे आता सध्या जे 3-4 एकर बागायती शेती आहे त्याच्यावर तुमचं काय आहे आता याच्या पुढील ह्याच्याविषयी तुम्हाला काय आहे? आपल्या प्रोडक्ट विषयी तुम्ही बागायतीला सुद्धा वापरायची तुमची इच्छा आहे का?
हो, बागायतीसाठी हे जे आहे ते मी वापरणार आहे, कारण सध्या माझ्या आंब्याला मोहर येण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये पूर्ण घटक आहेत, त्यामुळं मी माझ्या आंबा बागेलासुद्धा हे वापरणार आहे.
आत्ताच आपण पवार सरांच्या शेतामध्ये श्री गंगाधर पवार सर हे पेशाने शिक्षक असून त्यांना सरांना शेतीची खूप आवड आहे आणि स्वतः ते शेतीमध्ये एक शेतकरी म्हणून एक बळीराजाचं त्यांनी वसा जपलेला आहे आणि त्या वशाचं ते तंतोतंत पालन करीत आहे. त्या माध्यमातून ते त्यांच्या शेतामध्ये खरीप आणि रब्बी आणि बागायती अशा तिन्ही प्रकारच्या माध्यमातून ती आपली शेती करत आहेत. तरी सरांना या SW परिवारातर्फे मी धन्यवाद देतो. आणि सर, तुम्हाला या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आमच्या कंपनीतर्फे काय काय मेसेज द्यायचा आहे?
मी असं सांगेल की याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे आणि आवश्यक याचा अनुभव घेऊन एकदा बघावं.
SWPचं SANS BIO organic म्हणून हे आपले कृषीसाठी ऑल इन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये की ह्युमिक ॲसिड, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ज्या याच्यामध्ये आहेत आणि याच्यातून या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून आपल्या पिकासाठी सगळे आवश्यक घटक या एकाच बॉटलमध्ये असल्यामुळे जवळजवळ शेतकऱ्याचे बऱ्याच प्रमाणात 70 ते 80% प्रमाणात कष्ट वाचलेले आहेत. त्याच्यातून मजुरी आणि हे स्प्रेच्या माध्यमातून असल्यामुळे आणि ठिबकद्वारे सॉईल ॲप्लिकेशन करता येत असल्यामुळे शेतकऱ्याच्या कष्टामध्ये आणि त्यांच्या एकूण आर्थिक बचत झालेली आहे. तरी सरांनी हे आमचं वापरल्यामुळे सर पुनश्च एकदा तुमचा धन्यवाद आणि तुम्ही सर्व शेतकऱ्यांना आमचे SWPच्या माध्यमातून मेसेज देताल आणि ते प्रत्येकाच्या शेती SWPचं SANS BIO organic गेलं पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद सर.
आज माझ्या आंबा, पेरू, डाळिंब, जांभूळ बागेला भेट देण्यासाठी सन्माननीय गणेश माणिकराव पौळ हे आले. आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you.